Republican Party of India Athawale गटाच्या वतीने आज पुणे शहरामध्ये पूरग्रस्तवासियांचा आक्रोश मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, पुणे स्टेशन, पुणे जिल्हाधिकारी कार्यालय, सिंचन भवन ते पुणे महानगरपालिकेपर्यंत काढण्यात आला. पुणे शहरामध्ये 2 दिवसांच्या पावसामुळे शहरातील नदी नाल्या शेजारील वस्त्यांमध्ये पुराचे पाणी शिरून गोरगरीब नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नागरिकांना सतर्कतेचा इशारा न देता धरणातून पाणी सोडणाऱ्या अधिकाऱ्यांवर त्वरित निलंबनाची कारवाई करावी, अशा प्रमुख मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी, सिंचन भवन अधिकारी, महानगरपालिका आयुक्त यांना देण्यात आले.
पालकमंत्री पे, इस शासन पे, इस शासन पे, इस शासन पे, इस शासन पे.
हो.
करांचा पूरग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे. पूरग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे. पूरग्रस्तांना 25,000 मदत मिळालीच पाहिजे.
जे तिथे पुरामध्ये गेलेले नाही त्यांची नावं ह्याच्यामध्ये आलेली आहे. ज्या अधिकाऱ्यांनी पंचनामे केले त्यांच्यावर बडतर्फाची कारवाई करावी अशी पक्षाच्या वतीने आम्ही मागणी करतोय. आणि आज 15 दिवसामध्ये दोन वेळा पूर आला, एक रुपयाची मदत दिलेली नाहीये. मुख्यमंत्री येतात, सगळे नेते येतात, पालकमंत्री येतात, पाहणी करतात, घोषणा करतात, निघून जातात. या ठिकाणी सर्रासपणे या सरकारमध्ये बसलेले मंत्री अधिकारी खोटं बोलतात. आमच्या सर्व पूरग्रस्तांचा भ्रमनिरास झालेला आहे. या ठिकाणी हा आक्रोश जो आहे तो तात्काळ 25,000 रुपयाची आम्हाला मदत आणि कायमस्वरूपीचं या ठिकाणी निळ्या रेषा लाल रेषेचं या ठिकाणी परत एकदा मागणी जी आहे ती करण्याची आम्ही या ठिकाणी करत आहोत.
मुळात या ठिकाणी गेली 15 दिवस झालं ज्या लोकांच्या घरात पाणी गेले, अनेक माता भगिनी एका ड्रेसवरती आतापर्यंत आहेत. 8-8 दिवस त्या एका ड्रेसवर आहेत. अनेकांच्या चुली पेटल्या नाहीत आणि 10,000 लोक विस्थापित आहेत टोटल या शहरामध्ये पूरग्रस्तांच्या माध्यमातून. त्याच्यातले अनेक लोक आजही शाळांमध्ये आहेत. त्यांच्याकडे फक्त थोडाफार जेवणाचा आणि नाश्त्याची व्यवस्था करून शासन आपली जबाबदारी झटकतंय. यांना तातडीची मदत दिली पाहिजे. मागच्या वेळेस पुराच्या वेळेस त्यांनी 15-15 हजार रुपये लोकांना तात्काळ मदत दिली होती 5-6 दिवसामध्ये, परंतु आज 10-12 दिवस झाले तरी लोकांचा अंत पाहण्याचं काम हे शासन करतंय, हे चुकीचं आहे. गोरगरिबांनी कुणाकडे दाद मागायची हा मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब आलेत, त्यांनी फक्त घोषणा केल्यात आणि त्यांनी घोषणेपलीकडे काय केलं, लोकांचा भ्रम निर्माण झालाय की त्यांनी किमान एक 25,000 रुपये तरी गोरगरिबांना भरपाई जाहीर करणं अपेक्षित होतं, पण ती केली नाही. इतर ज्या काही सुविधा आहेत किंवा ज्या काही स्कीम आहेत त्यासाठी मुख्यमंत्री महोदय सजळ हाताने पैसे देतात, परंतु पूरग्रस्तांच्या बाबतीत त्यांनी हात आकडता का घेतला हा आम्हाला त्यांना एक सवाल आहे. आम्ही यापुढे देखील हे आंदोलन तीव्र करू.